मस्त एकदम कापसासारखी झाली आणि थोडी तोडून थंड झालं की कुरडया व्यवस्थित होत नाहीत. पांढऱ्या शुभ्र अशा काचेसारख्या कुरडया झाल्यात बघा, किती भारी.
मस्त अशा आज बनवणार आहे गव्हाच्या कुरडया आणि पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी मी कोणती टेक्निक वापरते किंवा ट्रिक वापरते ते पण पुढे जाऊन सांगेन. तर चोवीस तारखेला संध्याकाळी हे गहू मी भिजत घातले होते, स्वच्छ धुवून नीट करून, आणि रोज चार दिवस भिजू घातल्यानंतर रोज संध्याकाळी त्याचं स्वच्छ धुवून पाणी चेंज करत होते. आणि रोज स्वच्छ धुतल्यामुळं तुम्ही बघू शकता त्याच्यावरचा लालसरपणा पूर्ण निघून गेलेला आहे गव्हावरचा आपल्या. आणि आज आहे गहू भिजत घालून चौथा दिवस पूर्ण आणि संध्याकाळचा टायमिंग आहे. चीक काढत असताना एकतर खूप सकाळ सकाळी काढायचा, नसेल तर सहा नंतर काढायचा. तर गहू मस्त असे ज्या दिवशी चीक काढायचा होता त्या दिवशी पण जवळजवळ दोन कळशी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, म्हणजे त्याचा खूपच उग्र वगैरे वास येत असेल ना तर तो निघून जातो. आणि बघा अगदी दाबला ना तर सहज चीक निघायला लागलाय आणि फक्त त्या गव्हाचा पातळ असा पापुंद्रा साईडला निघत आहे. आणि गहू हे जे होते ते नवीन गहू होते साधे, काही जण खपली गव्हाच्या पण करतात, त्या पण छान होतात कुरडया. आणि बघा धुवून गहू वगैरे झाले, आत घेऊन आले, मिक्सर जारचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये मिक्सर ज्या मिक्सरचं जे बटन आहे ते चालू बंद चालू बंद करत अगदी थोडंसं अर्धा कप अर्धा कप पाणी घालत असं ते वाटण वाटून घेतले सगळे गहू. आणि बघा तुम्ही किती मस्त पांढरा शुभ्र असा चीक निघतोय त्या गव्हातून. आणि ज्यावेळेस आपण मिक्सरवरती चीक काढतो ना तर बऱ्याच जण म्हणतात की लाल कुरडया होतात, पण त्या जर तुम्ही बटन असं कंटिन्यू चालत जर चालूच जर ठेवलं ना तर त्याचा रंग थोडासा लालसर येतो. परंतु अधूनमधून बटन चालू बंद चालू बंद करत असं जर तुम्ही गव्हाचा चीक काढून घेतला ना तर तुमचा चीक बिलकुल लाल होत नाही. तुम्ही ही नक्की ट्रिक वापरा. आणि चीक काढत असताना दुसरी गोष्ट एक की थोडंसं पाणी जास्त घालायचं, जेणेकरून काय होतं की दुसऱ्या दिवशी त्याच्यावरचं जे पिवळं पाणी आहे ना ते आपल्याला व्यवस्थित भरपूररित्या निघतं. आता बघा सगळं मिक्सरला बारीक करून एका पाटीत स्टीलच्या काढून घेतलं आणि अशी पीठ चाळायची जी गव्हाचं पीठ चाळायची चाळणी असती ना त्याच्यातून हा चीक चाळून किंवा गाळून घेतला बघा आम्ही दोघींनी मिळून. आणि कृष्णाने खूप हेल्प केली मला चीक काढण्यासाठी. आणि असा थोडा गाळून झाला की तो आम्ही पाटीत टाकायचो आणि नंतर दुसरा गाळून घेत होतो अशा रीतीनं. आणि हा जो चीक आहे ना जवळजवळ तीन वेळा मी याच चाळणीने, स्वच्छ चाळणी तीन ते वेळा चिकट होती खूप, त्यामुळं चा अशी गाळणी स्वच्छ धुवून धुवून तीन वेळा वेगवेगळ्या भांड्यात असा हा चीक गाळून घेतला. त्यामुळं सुद्धा चिकामध्ये थोडा पण गव्हाचा पाला पापुंद्रा वगैरे गेला नाही. आणि आत्ता बघा तुम्ही ह्या डब्यामध्ये किती सारा चीक आहे, परंतु तुम्हाला सांगते याच्यामध्ये जवळजवळ वरती अडीच ते तीन लिटर पाणीच आहे आणि ते तुम्हाला सकाळी बघायला भेटेलच. आत्ता हा डब्बा झाकून मी असाच बाहेरच ठेवणार आहे. आणि आता सकाळ झालेली आहे आणि बघा तुम्ही वरती थोडंसं पिवळसर रंगाचं, अगदी हलका पिवळा रंग आहे हा, तर ते पाणी निघतंय. हे पाणी ओतत असताना आपल्याला खूप शिस्तीनं ओतावं लागतं, कारण याच्यासोबत आपला जो गव्हाचा चीक आहे ना तो सुद्धा पडण्याची शक्यता असते. आणि आता बघा तुम्ही तळाशी केवढा पांढरा शुभ्र असा चीक दिसतोय. आणि हे जे सगळं पाणी आहे ना थोडंसं घरापासून लांबच टाकायचं, कारण याचा थोडा वास येतो जास्ती. आणि बघा हळूच डब्बा वाकडा करून त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि असा तळाशी जो चिक बसतो ना इतका घट्ट असतो की रबरसारखा सांगू शकत नाही. त्याच्यातल्या सगळ्या गुठळ्या ज्या ज्या आहेत ना अगोदर एका पळीच्या मदतीनं सगळ्या फोडून घ्यायच्या आणि चीक शिजवण्यासाठी ज्या साईजच्या पातेल्यानं चीक निघतोय त्याच साईजच्या पातेल्यानं पाणी घ्यायचे, म्हणजे सेम क्वांटिटी असेल. आणि जर चुकून तुमचा चीक थोडासा पातळ वगैरे तुमच्याकडून झाला असेल तर एखादं अर्धं फुलपात्र पाणी कमी घाला, पण चीक जास्त पातळ नसेल आणि दाटसर असेल ना तर सेम भांड्यानेच पाणी घ्यायचं आणि सेम भांड्याने चीक घ्यायचा. आणि पाणी जे आहे ना पंधरा ते वीस मिनटं मीडियम गॅसवरती छान उकळून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि अशी एक संततधार त्याच्यात धार लावायची आणि दुसऱ्या व्यक्तीने मात्र हा चीक पटपट पटपट असा हटून घ्यायचा, म्हणजे चिकामध्ये आपल्या बिलकुल गुठळ्या होत नाहीत. आणि तुम्ही जर हा स्पीडमध्ये नाही ना चीक मिक्स करून घेतला तर बऱ्याच वेळेस गाठी होतात आणि एकदा जर तुमच्या चिकामध्ये गुठळ्या झाल्या तर परत तुम्हाला कुरडई करताना मात्र भरपूर प्रॉब्लेम येतो. त्यामुळे ही पण एक टीप लक्षात ठेवा की ज्यावेळेस वरून धार चालू असते कच्चा चीक ओतण्याची तेव्हा एक जणाने हटण्यासाठी हात मात्र बंद ठेवायचे नाही. आणि झालं असं की नंतर नंतर मला सुद्धा ते इतकं घट्ट पीठ झालं की जड जायला लागलं हलवताना. तुम्ही बघू शकता की एवढं मोठं पातेलं आहे ते. जवळजवळ हा दोन लिटरचं जे माझं दुधाचं पातेलं होतं तेवढा हा चीक होता, म्हणजे साधारणतः मी दोन लिटर पाणी म्हणू शकता आणि दोन लिटर चीक म्हणू शकता एवढं घेतलं होतं. मग आहोंची थोडी मदत घेतली आणि म्हटलं थोडंसं मला मिक्स करून द्या. आणि आत्ता बघा किती घट्ट झालाय चीक. यानंतर मी असं छान कणकेचं ताट झाकून पाच मिनटं चीक वाफवून घेतला आणि बघा काय मस्त पांढरा शुभ्र असा चीक झालाय. आणि असं एक जणांनी ते पातेलं धरलं, गॅसवरती चीक हटणं फार कठीण जातं आणि चिकट असल्यामुळं पातेलं खूप हा हलतं आणि एक जणाला बिलकुल आवरत नाही. तर परत पण असं थोडं त्यांनी थोडं मी असं करून आम्ही पूर्ण चिकात बघू शकता तुम्ही एकही गुठळी झाली नव्हती, तरी पण आम्ही छान मिक्स करून घेतला एक दोन तीन मिनिटासाठी. आणि परत एकदा पळीला चिटकलेलं वगैरे सगळं काढून घेतलं बघा. आणि थोडंसं हाताला पाणी लावून बघितलं की हा चीक तयार झालाय का, गोळी बनतीये का त्याची. पण थोडंसं गो हात लावला पाण्याचा तर ते हाताला चिटकत नव्हतं, पण गोळी करताना मात्र गोळी हाताला चिटकत होती. म्हणून बघा परत एकदा पाच मिनिटासाठी ठेवला होता.
मस्त असं आता आपलं पीठ शिजले, तर गॅसवरती इथंच ठेवणार आहे मी हे पीठ आणि ह्या पातेल्यात काढून थोडंसं बाहेर घेऊन जाणार आहे, कारण पीठ लवकर थंड होतं हे आणि थंड झालं की कुरड्या व्यवस्थित होत नाहीत. मला गरम गरमच कुरड्या घालाव्या लागतात. गॅस आता बंद केला, दहा मिनिटं झाले, छान पीठ वाफत होतं.
छान शिजले.
चीक शिजल्यानंतर थोडासा काढून एका पातेल्यात बाहेर घेऊन आलो आणि बघा चमच्याने त्या शेवग्यामध्ये भरत होते चीक, पण अंगठ्याला खाली मात्र ज्या हाताने पकडलं होतं तर तिथं इतके चटके बसत होते प्रमाणाच्या बाहेर. आणि असं ज्यावेळेस आपण कुरडया करतो ना त्यावेळेस एकजण कोणतरी भरून द्यायला असेल ना तर ते बरं पडतं, म्हणजे शेवगा पण जास्त घाण होत नाही आणि आपणच करणार आपणच भरणार म्हणलं ना तर खूप चिकट हात होतात. आणि बघा मस्त असं शेवग्याच्या मदतीनं या कुरडया घालून घेते आणि किती सुंदर पडतात ते तुम्ही बघू शकता. बिलकुल पीठ जाचत वगैरे नाही, म्हणजे आपलं पाण्याचं आणि सगळं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित झाले आणि चीकसुद्धा उत्तमरित्या शिजले याचं उदाहरण आहे. आणि आत्ता जरी तुम्हाला नॉर्मल पिवळसर रंग दिसत असला परंतु तुम्हाला सांगते इतक्या सुंदर कुरडया झालेत. शेवटी मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे.
एक बस बस दीदी, हो बुटी झाली.
ज्या
अगं थांब तर.
कलर आणू का या यात ना? हा बर ठीक आहे.
हे आम्ही खातो असल्या केलेलं नाही.
हा ही दीदीची शॅडो दिसते तुझी बाजूला सर. ही आमच्या दीदीची पहिली घेतले आधी.
दिदीला घेतलं का?
नीट सोड. बस
मम्मी बरोबर आहे ते.
बसते का काय?
बसते ते झाले आता.
उश. कशी निघते तिथे जीट.
मस्त एकदम पांढऱ्या शुभ्र अशा काचेसारख्या कुरड्या झाल्यात बघा, किती भारी. तरी उन्हामुळे थोडा पिवळा रंग दिसतोय, पण समक्ष जर बघितलं ना अगदी कापसासारख्या झाल्यात कुरड्या. आणि अगं असं नाही लावायचं, तीन रंग आणलेत बघा.
हम्म.
असं बर्ड्स बघू काय करायला लागली. थोड्या जरा पांढऱ्या कुरड्यांना पण असा गोल करायचा बरोबर, म्हणजे ती तळलं ना की तसंच येतंय. आणि दुसरा कुठं आहे बर्ड्स, हे स्वच्छ धुवून घेतलेत बरं का बर्ड्स विकतचे. आणि मधी पण थोडासा हिरवा रंग लावायचा, म्हणजे कुरडया तळल्यावर भारी दिसतात. मी तुम्हाला तळून नंतर दाखवीनच. आणि असा कडेनं थोडा लाल रंग लावायचा.
हम्म? असंच ना.
तर ज्यांना जास्त कलरच्या कुरडया नाहीत ना आवडत तर ते असे करू शकतात बरं का, एकदम भारी दिसतात बघा. कृष्णाकडे दिलंय ती काम आता निम्म्यांनाच कर, सगळ्या कुरडयांना नको करू.
हम्म.
हां
हम्म.
आधी काय कर, लावून घे एक कलर कंप्लीट, हिरवा हिरवा लावून घे वाटल्यास आधी, आणि परत मग दुसरा लाव, म्हणजे ते होतंय तसं सगळं कंप्लीट. एवढ्या झाल्या, एक खटला थोड्या कमी पडल्या. आता ह्यातली तिकडल्या दोन लाईन संपतील दुपारपर्यंत बघा, एवढ्या शिल्लक राहतील. मस्त बघा झालेत एकदम. उन्हाने मात्र जीव हैराण झालेत. आता किती वाजले असतील ग? साडेनऊ झाले असतील. साड हा
नाही, साडे दहा दहा झाले असतील.
ए काहीतरी थप्पा हानती, पप्पा कावा गेले. दीदी किती वाजले ग? मोबाईलमध्ये दिसत असेल की. ए करेक्ट नऊ तीस झालेत, करेक्ट नऊ तीस झालेत. अर्ध्या तासात कुरड्या करून झाल्या, म्हणजे अगोदर म्हणजे घालायच्या फक्त बरं का. आता कलरचं काम चालू आहे. खॉटवरनं दिसत नाहीत, एवढ्या पांढऱ्या शुभ्र छान मस्त झालेत बघा कुरड्या.
एवढ्याच करून आलं चौक.
हां
अगं तुटायचं बे आहे मला.
ही तळून दाखवते परत तुम्हाला कुरडई, लय खतरनाक दिसते.
तिथे पडले धर. काय एवढं चाटून तुझं.
वा, तू काय खाणार? तू खरवट खाणार आणि मलाही देणार होय वा.
ह्याच्यासाठीच आठ तास केलता बघा. पातेलं बाहेर नाही आत येईपर्यंत खरवड खायला नुसती मिठी उठली.
गप्पा गप्पा खाते बाजार
निघतंय का?
नाही,
हम्म
नाही.
गरम करून दे.
गॅसवर तापवू त्याला थोडं. कढईमध्ये छान तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि म्हटलं फॅमिलीला आपल्या दाखवायला तर पाहिजेच तळून कुरडई कशी दिसते ती. आणि तुम्ही बघा ताज्या ताज्या कुरडया आहेत सकाळी घातलेल्या आणि केवढ्या सुंदर फुलतात आहे त्या. आणि जे रंग तीन लावले होते ना ते किती सुंदर दिसतात आहे ते तुम्ही समक्ष बघू शकता. आणि अशा कुरडयांना रंग लावले ना की नैवेद्यावरती वगैरे आपण कुरडई ठेवतो ना त्यावेळेस ती खूप छान दिसायला दिसते आणि सुगरणीचा सुगरणपणा पण थोडासा दिसून येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य एकदम सुंदर दिसतो म्हणून असा कलर लावायला एकदम पांढरी शुभ्र कुरडई ठेवली ना तर दिसून येत नाही, उमटून येत नाही, त्यामुळे मग अशी कलर लावते मी, त्यामुळे एकदम मस्तरित्या कुरडया दिसतात.
हे बघा केवढी मस्त कापसासारखी पांढरी शुभ्र अशी कुरडई झाली की नाही. आणि रंग असा दिला ना तर छान बघा एकदम कलरफुल दिसतेत. थोडंसं सुरुवातीला तेल गरम झालं म्हणून ह्या तुम्हाला थोड्या लालसर तळताना दिसत असतील, पण ही बघा तुम्ही मस्त एकदम कापसासारखी झाली. आणि थोडी तोडून दाखवते तुम्हाला, म्हणजे तोडायची सुद्धा इच्छा नाही माझी, एवढ्या छान झालेत. तर आता खायच्या म्हटलं तर तोडाव्या तर लागणार. बघा तेल राहत नाही काही नाही, एवढा मस्त आणि कुरकुरीत आवाज येतोय. आणखीन एकदा बघा, इतक्या सुंदर झालेत कुरड्या. नक्की रेसिपी ट्राय करा.